हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आणि आता वाजलेले आहे 3:30. मी काय दररोज नाही उठत, पण आज विशेष आहे त्यामुळे आज मी उठलेली आहे. तर सगळ्यांचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, तसंच मी शेतकऱ्याची बायको आहे आणि नवीन यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. जर कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेती करीत करीत काहीतरी वेगळं करण्याचा मी प्रयत्न करते, तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही चुकत असेल तर नक्की कॉमेंटद्वारे सांगा. तर आज मी लवकर उठलेली आहे, त्याचं कारण पण मी आता सांगते तुम्हाला. तर आता उठून झाडायला चालू केलेलं आहे. तर आम्हाला आमचं घरमध्ये असल्यासारखं आहे आणि आम्हाला दोन्हीकडून पण अंगण आहे. तर एकीकडून काय आपण सिमेंट रोड आहे आणि एकीकडून आम्हाला सडा टाकावा लागतो. तर आता माझं चालू आहे एका बाजूचं झाडायला सिमेंट रोड करू. तर जो काही कचरा आहे ते आता मी झाडून घेणार आहे. तर आज लवकर उठण्याचं कारण म्हणजे की मी ना शिवलेल्या अमृताचं पारायण करते आणि शेती करीत करीत जर आपल्याला शिवलेले अमृत किंवा दुसरं काही जरी करायचं म्हणलं तर शेतीतले कामं आणि नंतर दुसरं काही करायचं म्हणलं तर खूप वेळात वेळ काढून करावं लागते. तर माझं पण शेतातले कामं चालू आहेत आणि त्याचबरोबर मला शिवलेल्या अमृताचं पारायण करायचे आणि आज पारायण करून आज शेवटचा दिवस आहे, तर मला आज पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे मी आज लवकर उठलेली आहे. आणि आता माझं तिकडलं झाडून झालेलं आहे आणि आता मागच्या बाजूला मी झाडायला आलेली आहे. तर आमच्या घराच्या मागच्या बाजूला सगळे झाडं आहेत. रामफळाचं झाड आहे आणि जांबाचं झाड आहे, असे बरेच झाडं आहेत आणि आता त्या झाडांचा खूप पाला पडतो. तर आम्हाला दररोज पाला पडायला पानगळती झाली आहे, त्यामुळे आम्हाला दररोज झाडायला इथे 1 तास लागतो. आणि चला म्हणलं आता सगळं झाडून आज मोठा व्हिडिओ होणार आहे आणि सगळ्यांसोबत मी आज शेअर करणार आहे. तर माझं तिकडलं झालेलं आहे झाडून, आता मागचं झाडायला आलेले आहे. तर मी दरवर्षी काही शिवलेल्या अमृताचं पूर्ण पारायण करत नाही, फक्त 11वा अध्याय तेवढा घेते. पण यावर्षी काय झालं माहिती का, तर आमच्या शिवलेली म्हणजे शिवरात्र जवळ आली की आमचं एक जुनं घर आहे ना, त्यामध्ये एवढा मोठा आईला आमच्या साप दिसला. तर चला म्हणलं आता एवढा मोठा साप दिसला ते पण देवाचंच आहे ना. आणि आमच्या इकडं ना खेड्यामध्ये असं म्हणतात की जर साप दिसला तर काहीतरी आपलं देवाचं राहिले काय की, काहीतरी चुकले काय की, आमच्या इकडं अशी श्रद्धा आहे. आणि त्यामुळे म्हणलं चला आपण दरवर्षी 11वा अध्याय घेतो, तर यावर्षी पूर्णच माझ्याकडे 15 अध्यायाचं किंवा मोठा ग्रंथ आहे त्याचं मी वाचन करावं. त्यामुळे मी हे वाचन करण्यासाठी, तसे शेतातलं काम चालू आहे, होते का नाही की, पण जसा काही वेळ भेटेल तसं मी शिवलेल्या अमृताचं वाचन केलेलं आहे आणि आज मी उद्यापन करणार आहे. तर तर आता माझं झाडून झालेलं आहे, आता कचरा भरायला चालू आहे. तर हे बघा, एवढा आमच्या इकडं कचरा निघतो आहे, जवळपास ना 2-3 टोपले सहज आमच्या इकडं कचरा निघतो. तर त्यामुळेच आज मी लवकर उठलेली आहे. आणि माझ्या चॅनलवर खरंच कोणी जर नवीन दादा ताई आलेले असतील तर त्यांनी चॅनलला चुकत असेल माझं काही तर नक्की मला सांगावं आणि मी त्याप्रमाणे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करील. आणि अगदी मी खेड्यातून व्हिडिओ बनवते, आमच्या इकडं आणखीन कुणाचंही यूट्यूब चॅनल नाही आहे. तर आता माझं सगळं झाडून झालेलं आहे आणि आता मला सडा मारायचा आहे. आणि सडा मारण्यासाठी ना आम्ही शेतातूनच येताना ना शेण आणतो, कारण गावात जास्त कोणाचे असे जनावरं नाहीत. तर आम्ही शेतातून येताना शेण आणतो आणि तेच त्या क्षणाचा सडा मारतो. आणि आता माझं सगळं झाडायचं झालेलं आहे आणि सडा मारायला चालू आहे. तर एवढा मोठा आमच्या घराच्या जवळ साप दिसला, त्यामुळे आम्ही म्हटलं चला आता पूर्णच अध्यायाचं वाचन करावं. तर त्यासाठीच मी पूर्ण अध्याय घेतलेला आहे आणि आता त्याचंच उद्यापन मला आज करायचं आहे. आणि शेतातली कामं करीत करीत ना खरंच काही होत नाही आहे, खूप कष्ट करावं लागते शेतामध्ये. आणि एकदा जर शेतातून यायला उशीर झाला, जेवण हे करणं आणि नंतर लगेच कधी कष्ट करून झोप लागते आणि ते कळत पण नाही. तर तरी पण मी त्यानुसार मला जसा वेळ भेटेल, कधी संध्याकाळी तर कधी सकाळी, जसा वेळ भेटेल तसं मी पूर्ण अध्याय वाचले आणि आज मी शेवट करणार आहे. तर अशा प्रकारे माझा सगळा सडा मारायचा झालेला आहे. आणि सडा तर काय आम्हाला 2-3 दिवसाला मारावा लागतो आणि सडा मारायला पण भरपूर असं अंगण आहे आम्हाला. आणि खेड्यामध्ये असंच असते, सगळ्यांचं अंगण भरपूर असते. आणि आमच्या इकडं सगळेजण सडा मारल्याशिवाय आमच्या इकडं ना दिवसाची सुरुवातच होत नाही. आणि अशा प्रकारे सगळं आता शेण हे ते घेतलेलं आहे आणि आता माझा सडा मारायचा होत आलेला आहे. आणि सडा मारायचा झाला आहे. आणि हे आमचं बॅलर आहे, तर ह्याच्यातलं पाणी पण संपलेलं होतं. तर चला म्हणलं आता बॅलर पण धुवून घ्यावं. आणि माझा मुलगा लहान आहे आणि तो जर उठला तर नंतर काहीच होत नाही आणि बॅलर खूप घाण झालं होतं, त्यामुळे आता बॅलर पण धुवायला चालू केलेलं आहे मी. तर हे पूर्ण असं घाण झालेलं आहे. आता ते मी सगळं पाणी काढून घ्यायले आणि नंतर घासणीनं घासून घेणार आहे. तर पाणी सगळं उपसून घ्यायले.
आणि मेन म्हणजे आम्ही एकदा ना शेतामध्ये बसलो होतो आणि आपण म्हणतो ना आपल्या शेतात एखादा तरी कुत्रा असावं, ते का असावं ते मी तुमच्यासोबत आज शेअर करते. आम्ही दुपारी शेतामध्ये बसलो होतो आणि अचानकच कुत्रं भुकायला लागलं. तर का भुकायलं हे आम्ही पाहतो तर आमच्या जवळूनच एवढा मोठा एक साप गेला. तर आम्ही शेतकरी का कुत्रं पाळतो तर ते ह्याच्यासाठीच की आपल्या म्हणजे आपल्याजवळ एखादं मुकं जनावर जरी असेल ना तरी पण ते खूप हुशार असते कुत्रं. तर त्यांना का भुकायलं म्हणून आम्ही उठून बघितलं तर एवढा मोठा साप असा ना शेतातून जात होता. तर ते पण कारण झालं, कुठंतरी असं वाटलं की आपल्याला ना देवच असं काहीतरी करून घे म्हणायला, त्यामुळे मी पूर्ण शिवलेल्या अमृताची कथा वाचली आणि त्याचा शेवट पण केला. आणि चला आता बॅलर माझं घासून पण झालं आणि आता मी पाणी भरून घेत आहे. तर आमच्या घरी ना बोर आहे, तर त्या बोरचंच आता पाणी भरून घ्यायले. तर बॅलर पण माझं स्वच्छ धुणं झालं आणि सकाळी उठल्यावर खूप फ्रेश वाटते आणि सगळे असे व्यवस्थित कामं होतात आणि आपलं मन पण प्रसन्न राहतं. पण एक आहे ना, उठायच्या अगोदर ना एकतर उठाच वाटत नाही आणि उठल्यानंतर खूप छान वाटते, सगळे कामं व्यवस्थित होतात. आणि आमच्या इकडं ना शेतातली जर कामं किंवा आपली जर सुगी जर असेल तर आम्ही लवकरच शेतात जाण्यासाठी उठतो. आता मी काय शेतातलं तर काम चालूच आहे, पण माझं पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे मी आज लवकर उठलेली आहे. चला तर आता पाणी भरायचं झालेलं आहे. तर हे बघा, हे बॅलर असं आहे आमचं. तर मी आता हे स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि आता पूर्ण बॅलर भरून घेते आणि नंतर मला देवपूजा हे ते करायची. तर आणखीन पण आता जवळपास ना मी 3:30चा जरी अलाराम लावला तरी मी 4च्या पुढूनच उठले होते, तरी पण सकाळी उठल्यामुळे पटपट कामं झाली. तर आता 5 वाजत असतील किंवा 5:30. तर आता माझा सडा झालेला आहे, पाणी भरायचं झालेलं आहे आणि मी आता ना तुळशीपाशी छोटीशी रांगोळ काढणार आहे. ते आम्ही प्रत्येकजणच खेड्यातल्या बायानं असं सडा मारून खेड्यामध्ये अशी सडा मारायचा आणि नंतर खूप छान अशी रांगोळ काढायची. मला काही तेवढी छान रांगोळ येत नाही, पण जशी येते तशी मी तुळशीपाशी रांगोळ काढते आणि आमच्या अंगणात पण काढते रांगोळ. तर आता माझी रांगोळ काढायला चालू आहे.
आणि मी तुमच्यासोबत ना देवपूजा पण मी आज शेअर करणार आहे. तर ज्या कोणी ताई दादा मला पाहत असतील ते माझ्यापेक्षा छान रांगोळ पण काढत असतील आणि सुंदर पण काढत असतील. पण चला असो, मला अशीच येते आहे छोटीशी. आणि पैप पण मी टाकीमध्ये सोडला होता, तर पडलाय का कसा ते बघण्यासाठी मी आलते इकडं. आणि रांगोळ काढायला चालू आहे माझं. आणि आज ना मल्हार पण जरा जास्त वेळ झोपला. एखाद्या वेळेस ना मल्हार मी उठले की लगेच उठतो, पण आज काही नाही उठला. तर मल्हार जर उठला तर सगळे कामं तिथले तिथंच थांबतात माझे आणि त्यालाच घेऊन बसावं लागते. तर मी कलर काही दररोज भरत नाही रांगोळीमध्ये, फक्त रांगोळी काढते आणि नंतर हळदी कुंकू टाकते त्याच्यावर. तर चला आता देवपूजेसाठी आमच्या इथे ना पांढरी फुलं इथं, लाल फुलं पण आहेत, पण सध्या काही लाल फुलं लागणार, तर महादेवाला पांढरीच फुलं आवडतात. तर त्यामुळे मी आज पांढरीच फुलं तोडायले सगळे. आणि पांढरी फुलं तोडून नंतर मी आता ना देवपूजा करणार आहे. आणि एकदम शांत सकाळचं वातावरण असते. आणि जे कोणी माझे ताई दादा व्हिडिओ पाहत असतील तर खरंच त्यांच्या मनापासून धन्यवाद. आणि खेड्यातून व्हिडिओ बनवते, जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सपोर्ट करा. चला तर फुलं भरपूर लागली, पण मी थोडे जेवढे लागतील तेवढे घेते. आणि जेवढे फुलं जास्त असतील ना पूजेला तेवढी पूजा छान दिसते. आणि आता थोडी फुलं जरा कमी लागायलेत, तरी पाणी भरपूर आहे आमच्या बोरला आणि सगळ्या झाडांना आम्ही पाणी देतो. तर आणखीन पण अंधार आहे. आणि अशा प्रकारे मी सगळे फुलं तोडलेले आहेत आणि आता मी देवपूजा करणार आहे. चला तर देवपूजा झालेली आहे आणि आता ना इकडली देवपूजा झाली. आता जी काय आपण पोती मांडलेली आहे तिथली माझी देवपूजा राहिलेली आहे. आणि ही इथं पण छोटीशी मी रांगोळ काढलेली आहे. आणि आता म्हणजे आता उन्हाळा असल्यामुळे ना फांटी खूप हिरवेगार होते आंब्याचे, पण आता सगळे सुकलेले आहेत. तर झालेली आहे आता माझी देवपूजा आणि उदबत्ती लावून आता मी स्वयंपाकाला लागते.
तर हे आमचं देवघर आहे आणि मी अशा प्रकारे देवपूजा मांडली होती शिवलेल्या अमृताची. इथं पण काही मी मोठी रांगोळ काढली नाही, जी आहे ती छोटीच काढली रांगोळ. आणि ह्या दोन उदबत्त्यांना तुळशीला आणि आमच्या इथं ना बेलाचं झाड आहे. तर असं म्हणतात की दर सोमवारी बेलाच्या झाडाला ना दिवा लावायचा आणि जी काही इच्छा आहे ती आपण मागायची तर पूर्ण होती. ही आमची तुळस आणि हे महादेव. आणि हे बघा किती छान दिसायले सकाळी सकाळी. आणि ही रांगोळ तर अशी झालेली आहे माझी देवपूजा. आणि आता थोडं थोडं उजडायले. तर हे बघा प्रसन्न असं वातावरण. आणि हे सडा टाकलेलं पूर्ण आता वाळून गेलेलं आहे. तर हे आहे बेलाचं झाड आणि ह्याला मी दररोजच पाणी घालते, पण दिवा काही दररोज लावत नाही. पण सोमवारी तेवढा मी दिवा लावते किंवा अगरबत्ती पण लावते. आणि आता जसं मी शिवलेल्या अमृताची आज शेवट आहे, त्यामुळे आज अगरबत्ती आणि दिवा दोन्ही पण कधी कधी दोन्ही पण लावते आणि कधी फक्त दिवा लावते.
ते दिवा लावू दे ना.
तर आज मी उदबत्ती पण आणलेली आहे आणि आता मी आरती पण पेटवणार आहे. तर असं म्हणतात की आपल्या जर अंगणामध्ये बेलाचं झाड असेल तर तिथं प्रत्यक्षानं महादेव पार्वती वास करतात. त्यामुळे ना बेलाच्या झाडाची पूजा केलेली चांगली असते. तर मी दर सोमवारी बेलाच्या झाडाला ना दिवा लावते.
खाली बस ना.
सकाळचा थोडा गारवा आहे, त्यामुळे थोडा दिवा माझा विजायला आहे.
थोडंसं खाली बस बस. मोबाईल.
तर बघा आता किती प्रसन्न वाटायले, दिवा लागला आणि उदबत्ती पण चालू आहे. तर हे आहे बेलाचं झाड आणि झाली माझी देवपूजा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता देवपूजा झालेली आहे आणि आता मी लागणार आहे स्वयंपाकाला.
चला मग.
तर हे बघा आमच्या सकाळचं इकडलं वातावरण असं आहे आणि मल्हार पण उठलेला आहे. आणि आता ना थोडं कामाला थांबावं लागते आणि त्याचं थोडं आवरून नंतर मी आता स्वयंपाकाला लागणार आहे. तर चला आता स्वयंपाकाला लागणार आहे मी. तर ही पूजा माझी सगळी अशी दिसायली. तर सगळा काही व्हिडिओ मला शूट करता आला नाही. तर आता पोळ्यासाठी मी कणिक तिंबलेली आहे आणि यापासून मी आता पोळ्या बनवणार आहे. आणि सगळा नैवेद्य ना पुरणाचाच असेल माझा, कारण आज शिवलेल्या अमृताचा शेवट आहे, त्यामुळे आज पुरणाचा नैवेद्य आहे.
तर अशा प्रकारे मी अगोदरच पोळ्यांसाठी उंडा तिंबून ठेवलेला आहे. आणि ही आमटीला फोडणी देताना थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे. तर हे टमाटा आणि कांदा आमटीसाठी मी तळत आहे. आणि नंतर पुरण शिजवून घेतलं. सगळा व्हिडिओ मला काही करणं झाला नाही. एखाद्या दिवशी नक्की पुरणाच्या स्वयंपाकाचा एखादा आणखीन व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि सगळ्यांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच धन्यवाद.
आ ए जागा पिऊ, चार्जिंग काढ बघ, जा बघ.
आणि मी पुरण अशा प्रकारे शिजवून घेते. तर सगळी मांडणी हे ते मी आता अशी केलेली आहे. आणि इथं नैवेद्य ठेवलेला आहे पुरणपोळीचा. आणि अशा प्रकारे मी शिवलेल्या अमृताचा शेवट केला आणि माझी देवपूजा आणि जे काय शेतकऱ्याच्या बायकोचं जे सकाळचं रुटीन असते ते तुमच्यासोबत मी शेअर केलं आहे. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कॉमेंट्सद्वारे सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि यामध्ये काही बदल करायचा असेल तर नक्की करेल मी. भेटूत पुढच्या.